नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपला महाराष्ट्र प्रांत म्हणजे दऱ्याखोऱ्यांनी भरलेला, रानावनांनी झकाळलेला, गिरीशिखरांनी साजून दिसणारा आणि गिरीशिखरावर जिथं तिथं योगीराज ठाण मांडून बसलेले. शंकराचे आद्यपीठ म्हणजे ज्योतिर्लिंग. भारतात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहे, पैकी 5 आपल्या महाराष्ट्रातच आहेत. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, नागनाथ, वैजनाथ आणि घृष्णेश्वर. या आदिपीठांच्या व्यतिरिक्त शिवमंदिर तर खूपच आहेत. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपला महाराष्ट्र हा साधू संतांनी भरलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण आपली जी माऊली आहे की ज्या माऊलीच्या नावावरती कोट्यावधी लोक पोट भरतात, म्हणजेच माझी ज्ञानेश्वर माऊली, त्याबद्दल, त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या सगळ्या कर्तृत्वाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा हा भाग पहिला संत ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्रकथा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. नमस्कार. सगळ्या जगाची माऊली असलेल्या ज्ञानेश्वरांबद्दल काही भागात त्यांना बंदिस्त करणं म्हणजे सूर्याला काजवा दाखवण्यासारखं होईल. तरीसुद्धा अल्पबुद्धीनुसार थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. नेहमीप्रमाणे गोड मानून आपला आशीर्वाद आणि क्रिया प्रतिक्रिया मला अपेक्षित आहे. प्लीज कमेंटमध्ये नक्की द्या. मित्रांनो, मगाशी व्हिडिओच्या सुरुवातीला जसं आपण बघितलं की भारतात हा भारत किंवा महाराष्ट्राचं जे प्रांत आहे हे दऱ्याखोऱ्यांनी भरलेलं आहे. यामध्ये शिवमंदिरं किंवा ज्योतिर्लिंग हे आद्यपीठाव्यतिरिक्त शिवमंदिरं तर खूपच आहेत. आपण नाव तरी कुठवर सांगणार ना. महाराष्ट्रातील गिरीशिखरांवर शंकरराजा आदिशक्ती पार्वतीसह निरनिराळ्या नावाने मुक्कामाला आलेले असा हा महादेव जगदंबेचा प्रकृती पुरुषाचा शिवशक्तीचा देश. अशा त्या जटाभारातून गौतमानं गंगा आणली. गोदावरी नावाने त्र्यंबकेश्वरी उतरून दक्षिणेकडे निघाली. तिच्या काठी पैठण क्षेत्र, जुनं नाव प्रतिष्ठान. प्रतिष्ठान हे मोठमोठ्या विद्वानांचं माहेर. उत्तरेत जो मान काशीला तोच मान दक्षिणेला पैठणला. पैठण हे न्यायाचं धर्माचं व्यासपीठ. केवढंही गहन समस्या असली तरी पैठण नगरीत उत्तर मिळाल्याशिवाय राहायचं नाही. पैठणपासून 8 मैलांवर गोदावरी आपेगाव नावाचं छोटंसं गाव. त्या गावी एका भागवत भक्त घराण्यात शके 1125च्या सुमारास गोविंद पंत व पत्नी नीराबाई राहत होते. शेजारीच पैठण असल्यामुळे त्या घराण्याचा विद्वत्तेचे संस्कार झालेले. गोविंद पंत चांगला व्युत्पन्न माणूस. ते नुसते शब्द पंडितच नव्हते तर आल्या गेल्यांचा चांगला सत्कारसुद्धा व्हायचा.
त्यामुळे त्यांचे घर सतत भरलेलं असायचं, पण घर भरलेलं असूनही रितं रितं वाटायचं. कारण त्या दाम्पत्याला मूलबाळ नसल्यामुळं दोघंही दुःखी असत. देव सगळं चांगलं करेल असा विश्वास गोविंदपंत आपल्या पत्नीला विश्वास देऊन तिचे सांत्वन करायचे. योगायोगाने मत्स्येंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ, त्यांचे शिष्य गहिनीनाथ हे शंकराचे उपासक व फार मोठ्या योग्यतेचे योगमार्गाचे आचार्य. फिरत फिरत गहिनीनाथ आपेगावी आले. गोविंदपंत आणि पत्नी नीराबाई यांनी त्यांचे मनोभावे आदर सत्कार केला. त्या जोडप्यांचा सेवाभाव पाहून गहिनीनाथ प्रसन्न झाले. त्यांनी दाम्पत्यांना योग संप्रदायाची दीक्षा दिली. दोघांनाही अपरंपार आनंद झाला. आधीच नेटका प्रपंच, त्यात गहिनीनाथासारख्या योग्याचा उपदेश लाभल्यामुळं दोघांच्याही जीवनाचे सार्थक होऊन कृतकृत्य झाल्याचं समाधान वाटलं. काही दिवसांतच प्रचिती आली. 45 वर्षाच्या नीराबाईला दिवस गेले. यथावकाश प्रसूत होऊन त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. घरी पहिला पाळणा हलला. पुत्राचं नाव विटेवर उभे असलेल्या पांडुरंगाचे नाव म्हणजेच विठ्ठल ठेवले. म्हातारपणीचं कौतुक नीराबाई विठ्ठलाला जीवापाड जपत असे. शेजारच्या पैठणला काशीवरून व देशाच्या सगळ्या भागातून मोठमोठे पंडित शास्त्री यायचे. त्यांची प्रवचनं, कीर्तनं व्हायची. कुणी वेदांतावर, कुणी संख्याशास्त्र उलगडून, कुणी न्यायशास्त्राच्या उतरंडी रचून, तर कुणी जैनाचं व बौद्धांचं खंडन करायचे.
एखादा पंडित वेगवेगळ्या राज्यातील शास्त्रांनी जिंकीत, मशाल पेटवून, पालखीत मिरवीत, शहाण वाजवीत, दिग्विजय करीत येऊन पैठणच्या चौकात मशाल रोवून वादविवादासाठी पैठणच्या विद्वानांना आवाहन करायचा आणि जो जिंकेल त्याला शिष्य करण्याचे आश्वासन द्यायचा. मग 15-15 दिवस वादविवादांचे मोठे मोठे फड पडायचे. पंचक्रोशीतील खूप लोकांची गर्दी होऊन पैठण नुसतं गजबजून जायचं.
भागवत, रामायण, महाभारतची शास्त्रचर्चा ऐकण्यासाठी छोट्या विठ्ठलाला सोबत घेऊन गोविंदपंत वारंवार पैठणला जात असत. विठ्ठलाने बालपणापासूनच हे सर्व ऐकलं, पाहिलं. कुळकर्ण्याचं काम म्हणजे गावाचं दप्तर चोख ठेवणे. विठ्ठलाची मुंज झाल्यावर कुलकर्णीचा व्यवहार तर शिकलेच, पण सोबत अमरकोश, कौमुदी, रुद्रम, त्रिसुपर्ण, पुरुषसूक्त आणि गीतेची संथा दिली. संथा घेत असताना विठ्ठलाने वडिलांना विचारावे, विविक्तसेवी म्हणजे काय? पंत उत्तरले की ज्यांना एकांतात राहायला आवडतं त्यास विविक्तसेवी म्हणतात. विठ्ठल विचार करी की कसं शक्य आहे? घरी तर पाहुण्यांची, येणाऱ्या जाणाऱ्यांची सतत वर्दळ. मग विठ्ठलाने गोदातीरी शंकराच्या मंदिरात एकटाच जाऊन बसावं. खूप विचार करायचा पण मार्ग सुचत नव्हता. एकदा काही तडीत तापसी शंकराच्या देवळात उतरलेत. विठ्ठलाने त्यांना विचारले, तुम्हाला घर नसल्यासारखे असे का हिंडता? देवाचे स्मरण करायला एकांत मिळावा, देवाचे आवडते व्हावे म्हणून.
सापडली वाट. विठ्ठलाने ठरवले, आपणही तीर्थयात्रा करत संत समागम करून देवाचे आवडते व्हावे. मनातल्या इच्छांती तिलांजली द्यायची ठरवल्याप्रमाणे घरी येऊन 15 वर्षाच्या विठ्ठलाने गोविंदपंतांचे म्हणजेच त्यांच्या वडिलांचे पाय धरून तीर्थाटनासाठी अनुमती मागितल्याबरोबर आईवडिलांना धक्काच बसला. पण पंत गहिनीनाथांचे शिष्य होते. त्यांनी विठ्ठलाला जवळ घेऊन आशीर्वाद देत म्हणाले, आम्ही दोघं म्हातारे तुझी वाट पाहत असू हे लक्षात असू दे. नीराबाई रडताना पाहून पत्नीला म्हणाले, विठ्ठलाचे हे लक्षण लहानपणापासूनच दिसत होते. गहिनीनाथांवर विश्वास ठेवून उद्या विठ्ठलाला हसतमुखाने पाठवण्याची तयारी करा. दुसऱ्या दिवशी शुभमुहूर्तावर विठ्ठल बाहेर पडला. प्रथम द्वारका, तिथून पिंडारक तीर्थ, गिरनार अशी तीर्थ करीत सप्तशृंगीला पोहोचला. आदिमायाच्या चरणी डोकं ठेवून नंतर त्र्यंबकेश्वर एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडलं. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन भीमा चंद्रभागेच्या काठानकाठाने तुळापुरी त्याला इंद्रायणी भेटली. तिच्या काठी असलेल्या अलंकापुरी आला. अलंकापुरीची भूमी मोठी देखणी. पश्चिमेकडून इंद्रायणी चंद्राकार वाहत आहे. तिच्या पावन तीरावर सिद्धेश्वर ध्यानस्थ बसला आहे. वरच्या बाजूस सुरेख वनाला सिद्धबेट म्हणतात. तिथे कितीही त्रास त्रस्त मनानं गेलेल्या माणसाचं मन शांत झाल्याशिवाय राहत नाही, असा महिमा त्या भूमीचा. विठ्ठलपंतांना भटकंतीची हौस असलेले मन तिथं रमलं. पहाटे उठून इंद्रायणी स्नान संध्या करून सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन इंद्रायणीच्या कुशीत आत्मचिंतन करीत बसावं. दुपारी गावातून माधुकरी आणल्यावर त्यांचे दोन वाटे करून एका वाटा इंद्रायणीतील माशांना खाऊ घालावा. परत चिंतनात मग्न व्हावं. संध्याकाळी सिद्धेश्वरासमोर निरनिराळी स्तोत्र गावेत. अशी विठ्ठलपंतांची दिनचर्या सुरू असायची. तर मित्रांनो, आपण आजच्या पहिल्या भागामध्ये विठ्ठलपंतांचा जन्म आणि विठ्ठलपंतांची भक्ती बघितली किंवा त्यांच्या कार्याला जी सुरुवात झाली ती बघितली. तर आता पुढच्या भागात आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला नक्कीच रामकृष्ण हरी लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.